नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी याकरिता जिल्हाधिकारी कार्यालयावर दोन मेला उबाठा गटाचा ट्रॅक्टर मोर्चा. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने अकोल्यात सुद्धा शुक्रवार दोन मे रोजी सकाळी दहा वाजता ट्रॅक्टर मोर्चाचे आयोजन केले असून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार असल्याची माहिती पक्षाचे उपनेते आमदार नितीन देशमुख यांनी शासकीय विश्रामगृह येथे रविवार आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली. हे सरकार कर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांना दमदाटी करीत असल्याचा आरोप यावेळी आमदार नितीन देशमुख यांनी केला. आमदार नितीन देशमुख म्हणाले, पंधरा एप्रिल रोजी अमरावती येथे खासदार अरविंद सावंत यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीत पश्चिम विदर्भात ट्रॅक्टर मोर्चा काढण्यावर एकमत झाले. दोन मे रोजी हा मोर्चा संपूर्ण पश्चिम विदर्भात असणार असल्याचे आमदार नितीन देशमुख यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. पत्रकार परिषदेला जिल्हा प्रमुख गोपाल दातकर, शिवसेना जिल्हा प्रमुख मंगेश काळे, माजी आमदार हरिदास भदे सह आदी उपस्थित होते. अकोला जिल्ह्यातून शेतकरी ट्रॅक्टर ट्रॉलीसह प्रथम स्टेशन रोडवरील अकोला क्रिकेट क्लब मैदानावर येणार आहेत. प्रत्येक ट्रॅक्टरमध्ये वीस शेतकरी राहणार आहेत. मोर्चा टॉवर चौक, मदनलाल धिंगरा चौक, गांधी रोड, पंचायत समिती समोरून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे.
दोन मेला पश्चिम विदर्भामध्ये शेतकऱ्याचा ट्रॅक्टर मोर्चा जिल्हा अधिकाऱ्यावर पाची साई जिल्ह्यामध्ये धडकणार आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन तारखेला सकाळी दहा वाजता जिल्ह्यातले सर्व शेतकरी हजारोच्या संख्येनं ह्या ठिकाणी आपला ट्रॅक्टर घेऊन दाखल होतील. प्रत्येक गावामधला ट्रॅक्टर, प्रत्येक गावामधले शेतकरी हजारोच्या संख्येनं अकोल्याला दाखल होतील आणि दोन तारखेला दहा वाजता आम्ही ठीक जिल्हा अधिकारी कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा घेऊन जाणार आहोत. कारण की ह्या सरकारनं निवडणुकीमध्ये घोषणा केली होती, जाहीरनामा सुद्धा केला होता की आम्ही शेतकऱ्याला कर्ज मुक्त करू, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. पण जवळपास चार महिन्याचा कार्यकाल होऊन गेला, अद्यापर्यंत शेतकऱ्याला कोणत्या प्रकारची कर्जमाफी केली नाही आणि जबरदस्ती शेतकऱ्याला कर्ज भरणा करण्याचे आदेश सुद्धा या गव्हर्नमेंटनं केले. म्हणून शेतकऱ्याला कर्ज मुक्त करण्यासाठी, शेतकऱ्याला कर्जमाफी देण्यासाठी या पश्चिम विदर्भातला ट्रॅक्टर मोर्चा दोन मे रोजी प्रत्येक जिल्ह्यामध्ये निघणार आहे. जवळपास अकोला जिल्ह्यामध्ये कमीत कमी किमान पाचशे ट्रॅक्टर मध्ये दहा हजार शेतकरी पाचशे ट्रॅक्टर मध्ये भरून या ठिकाणी येतील.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.